नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज दिवसभरामध्ये राज्याच्या बऱ्याच भागामध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार मान्सून पूर्व पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर वाढत आहे. छोटीशी अपडेट आहे. आज दिवसभरामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया आज दिवसभरामध्ये आपल्याला कोणत्या भागामध्ये जोरदार असा पाऊस बघायला मिळू शकतोय. सुरुवातीला बघूया किनारपट्टीला. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बघितलं असता सावंतवाडी, वेंगुर्ला, अरोस, बांदा या सर्व काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट राहील. जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आज दिवसभरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. रामघाट, चांदगड, आंबोलीकडे देखील मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर कुडाळ, महापन, मालवण, वायगणी, पाईप, कासल या ठिकाणी पावसाचा जोर वाढतोय. मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. दिग्रला, पदगावकडे जोरदार पाऊस. कडगाव, गारगोटीच्या परिसरामध्ये जोर थोडा कमी राहील. कणकवली, कुणकेश्वर या सर्व काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. पोंडा, राधानगरी, गगनबावडा, खारेपाटण, कोल्हापूरच्या काही परिसरामध्ये मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. राजापूरकडे मध्यम स्वरूपाचा राहील. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये बघितलं असता रत्नागिरीमध्ये रत्नागिरी, नेरवा, मुलगुण हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये राहतील. विजांचा गडगडाट राहील. तर पूर्व भागाकडे बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वरच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. माखजनकडे मध्यम स्वरूपाचा राहील. माखजन आणि कोयना पाटणकडे बघितलं असता या ठिकाणी देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. हेदवी, गुहागर, दाधोल, दागाव, मार्गतामणे या ठिकाणी हलक्या मध्यम सरी. तर लोटे, चिपळूण, सानवर्डा, श्रीशिंगे, अरळ, अवर्डे, सौराट सर्वत्र या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस, विजांचा कडकडाट जास्त बघायला मिळू शकतोय. दादोल, दागाव, खेड, चाकदेव, वसरपोट, सौराट सर्वत्र मध्यम स्वरूपाचा. तर दापोली, पाचपंडी, केलसी, मानगडकडे सर्वत्र हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये राहतील. पोलादपूर, महाबळेश्वर, घोगरेकडे मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. तर दिवेघर, कोरेगाव, रोहा, लवासा सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. रायगड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी अलिबाग, चोंडी, पेजरी, पेन अंशतः ढगाळ वातावरण राहील. विजांचा गडगडाट, हलक्या मध्यम सरी. तर शिरावली, खोपोली, कुसर, कर्जतकडे देखील पावसाची शक्यता जोर कमी आहे. मुंबई, वरळी, कोळीवाडा, नवी मुंबई, पनवेल, नेरळ हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये राहतील. तसेच या ठिकाणी मुरबाड, बदलापूर, निंजेगाव, कल्याण, डोंबिवली, भिवंडी, मीरा भाईंदर, ओमवाडी, ठाणे सर्वत्र अंशतः ढगाळ वातावरण, हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. पालघर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ऊन सावलीचा खेळ राहील. पावसाचा जोर थोडा कमी आहे. हलक्या सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. पालघर, मानवर, बोईसर या सर्व काही परिसरामध्ये. नाशिक जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. भाग बदलत जोरदार पाऊस. सापुतारा, वणी, सटाणा, देवळा, चांदवड या ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण राहील. विजांचा कडकडाट, ऊन सावलीचा खेळ. तर मालेगाव, मनमाड, येवलाच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस. सिन्नरमध्ये देखील बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे.
अहिल्यादेवीनगरकडे बघितलं असता कोपरगाव, पुलतांबा, शिर्डी, जवळके, केलवड सर्वत्र हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस. श्रीरामपूर, संगमनेर, राहुरी, घोडेगावकडे हलक्या मध्यम सरी पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. भगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर या परिसरामध्ये बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतोय. जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदाच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि पुणे जिल्ह्यामध्ये बघितलं असता अळकुटी, शिरूर, राहू हा जो काही परिसर आहे या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. तर जुन्नर, मंचर, चाकणकडे मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. सासवड, लोणंद, फलटण, बारामतीकडे जोर जास्त वाढत आहे, जोरदार पाऊस. सातारा जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे, जबरदस्त पाऊस जोर वाढतोय. मेदा, वसरपोट, सौराट, अरशी, शिंगावर्डे तसंच कोरेगाव, रहिमतपूर, अंडा, पुसासावेली, वडूज, कठाव, निधाल, दैवडी, मोल, आद्राकी, नांदल, फलटण, लाटे, बारामती सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. सोलापूरमध्ये करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव सर्वत्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये असून पंढरपूर, माहुळ, चेलगाव, सोलापूर, अक्कलकोट सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे, जोर जास्त वाढत आहे या ठिकाणी. सांगलीच्या देखील बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. तर सांगलीमध्ये बघितलं असता सांगली, मालगाव, देसिंग, कुची, नागज, खानापूर, तासगाव, विटा, मायणी, पलूस, रामपूर सर्वत्र या ठिकाणी विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. कुळंदावड, कुडा, चटणीच्या बऱ्याच भागामध्ये जोर जास्त वाढत आहे. कोल्हापूरमध्ये कोल्हापूर, जीत, वैल, कोडोली, किनी, इस्लामपूर, नरसिंहपूर सर्वत्र या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. पावसाचा जोर इस्लामपूर, नरसिंहपूर, कोकरूड, मलकापूरकडे जास्त बघायला मिळू शकतोय. तर परोळा, संगरूळ, कोल्हापूर, इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, निपाणी, मुरगुंड, बिद्री, राधानगरी, गगनबावडाच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट राहील. मध्यम ते भाग बदलत जोरदार असा पाऊस देखील आज दिवसभरामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरमध्ये आज बघायला या ठिकाणी बघितलं असता धरण क्षेत्राकडे बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. गंगापूर, वैजापूरच्या काही भागामध्ये हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. जालना जिल्ह्याच्या उत्तरेला पावसाची शक्यता आहे. तर या ठिकाणी जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. बाकी भागाकडे जोर थोडा कमीच बघायला मिळेल. दक्षिणेला हलक्या मध्यम सरी जास्त आहे जालना जिल्ह्यामध्ये. बीड जिल्ह्यामध्ये गेवराई, माजलगावकडे हलक्या मध्यम सरी, कोकरमऊ, वडवणी, तळेगाव या ठिकाणी बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. धारूर, केज, येळंब, चौसाळाकडे जोर वाढत आहे, जोरदार पाऊस. तर धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखेडभूम, येडशी, पेठ, खामगाव, धाराशिव, बेलिम, तुळजापूर सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा कडकडाट बघायला मिळू शकतोय. जोरदार वारे आणि मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. लातूरमध्ये आज दिवसभरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये लातूर, औसा, निलंगा, शोणतपाल, उदगीर या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील बघायला मिळेल. मात्र सायंकाळच्या दरम्यान, रात्रीच्या दरम्यान जोर वाढत आहे. लातूरकडे देखील अहमदपूर, बर्दापूरकडे मध्यम सरी, परभणीच्या उत्तरेला जोर कमी आहे, दक्षिणेला हलक्या मध्यम सरी. नांदेड वाघाळा जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये बऱ्याच भागामध्ये ऊन सावलीचा खेळ बघायला मिळू शकतोय. पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, भोकर, पेटुंबरी हा जो काही परिसर आहे सर्वत्र अंशतः ढगाळ वातावरण राहील, हलक्या मध्यम सरी. हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा, किनोटी, चोदा सर्वत्र अंशतः ढगाळ वातावरण राहील. हिंगोलीकडे पावसाचा जोर कमी आहे, बऱ्याच भागामध्ये ऊन सावलीचा खेळ हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. आणि मित्रांनो, विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते. जोरदार पावसाची शक्यता कमी आहे. गडचिरोली, चंद्रपूरकडे देखील जोर कमी आहे. मात्र यवतमाळ जिल्ह्याच्या काही भागांमध्ये पाऊस बघायला मिळू शकतोय. दिग्रस, दारव्हा, नेर, रुई, यवतमाळ या परिसरामध्ये पावसाची शक्यता देखील आहे. वर्धा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण, हलक्या सरींची शक्यता, जोरदार पावसाची शक्यता कमी आहे. अमरावतीमध्ये देखील ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता कमी स्वरूपातच आहे. अकोलाकडे देखील पावसाची शक्यता फार काही नाही, तुरळक ठिकाणी बघायला मिळू शकतो अकोलामध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. वाशिम जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता कमी आहे. मात्र बुलढाणामध्ये पाऊस बघायला मिळू शकतोय. लोणार, मेहकर, देऊळगाव राजा, सिंदखेड राजा, मोहरा, चिखली, बुलढाणा या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. मोटाला, खामगाव हा जो काही परिसर आहे या ठिकाणी देखील पावसाची शक्यता हलक्या स्वरूपात. तर मलकापूर, जळगाव, जामोदकडे जोर कमी आहे. खानदेशामध्ये बघितलं असता जळगाव जिल्ह्याकडे हलक्या सरींची शक्यता आहे, ढगाळ वातावरण जास्त राहील. धुळे जिल्ह्याकडे देखील पावसाची शक्यता कमी आहे, ढगाळ वातावरण जास्त राहील. अधूनमधून काही भागांमध्ये हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. धुळे, साक्री, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा या सर्व काही परिसरामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय, पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. हलक्या स्वरूपात, जोर थोडा कमी स्वरूपातच बघायला मिळू शकतोय. नंदुरबारमध्ये बघितलं असता नंदुरबार, शहादा, तळोदा हा जो काही परिसर आहे सर्वत्र अंशतः ढगाळ वातावरण राहील. विजांचा कडकडाट बघायला मिळू शकतो. हलक्या सरींची शक्यता आहे, जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. अकरणी तसंच आसपासचा जो काही परिसर आहे, नावपूर, विसरवाडी सर्वत्र या परिसरामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. विजांचा कडकडाट बघायला मिळू शकतो. अधूनमधून काही ठिकाणी हलक्या मध्यम सरी नंदुरबार जिल्ह्यामध्ये आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, एकंदरीत आज दिवसभरामध्ये बघितलं असता दक्षिण महाराष्ट्रामध्ये जबरदस्त पावसाचा जोर बघायला मिळू शकतो. अहिल्यादेवीनगर, पुणे, सातारा या ठिकाणी देखील जोरदार पावसाची शक्यता. किनारपट्टीच्या बऱ्याच भागामध्ये पाऊस राहील आणि मराठवाड्यामध्ये देखील बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भागबद्दल जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.